तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
सध्या राज्यात लोकसभेचे जोरदार वारे वाहत आहेत, तर वीस मे रोजी पाचव्या टप्प्यातील मतदान पार पडणार असून या निमित्ताने राज्यात राजकीय पक्षांचा जोरदार प्रचार सुरू आहे. विविध पक्षांच्या वतीने सभा, मेळावे, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीसह नागरिकांच्या भेटीगाठी करण्यात येत आहेत. तर प्रत्यक्ष नागरिकांना भेटून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आश्वासनही देण्यात येत आहेत. दरम्यान कल्याण लोकसभेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या जोरदार प्रचाराला सुरुवात झाली असून आज संपूर्ण अंबरनाथ शहरातील पूर्व आणि पश्चिम भागात रॅली काढण्यात आली. अंबरनाथ पश्चिमेतील वांद्रापाडा परिसरातील हनुमान मंदिरापासून प्रचार रॅलीची सुरुवात करण्यात आली. तर कोहोजगाव चौक, चिंचपाडा चौक, कालिका माता मंदिर तसेच गावदेवी चौक, वाळेकर हॉल, गणेशनगर चौक, गुडलक चौक, भास्कर नगर या परिसरामध्ये भव्य दिव्य प्रचार रॅली निघाली असून महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे जास्तीत जास्त मताधिक्याने जिंकणार असा विश्वास अंबरनाथचे आमदार बालाजी किनीकर यांनी व्यक्त केला आहे. यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी रथातून नागरिकांची भेट घेतली.
जेव्हापासून प्रचार सुरू झाला आहे तेव्हापासून प्रत्येक महायुतीचे नेते असतील, कार्यकर्ते, पदाधिकारी असतील, सगळेच लोक जे उत्साहित आहे, पहिल्या दिवसापासून जोरात प्रचार करतायत. आपण पाहिली दोन तारखेची फॉर्म भरण्याची रॅली, त्याच्यामध्ये पण एवढा जिवंतपणा होता, लोक उत्साही होते, कार्यकर्ते उत्साही होते आणि सामान्य जनता देखील. आणि आज अंबरनाथमध्ये रथयात्रा जी आहे काढण्यात आली वेस्टमध्ये आणि त्याचबरोबर अंबरनाथ ईस्टमध्ये सहा वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत जे आहे हे कार्यकर्त्यांमधला जो उत्साह होता तो बघण्यासारखा होता. आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असतोच, पण पब्लिकमध्ये, जनतेमध्ये उत्साह जो आहे एका वेगळ्या प्रकारचा आज आम्ही पाहिला अंबरनाथमध्ये. लोक जे आहे ते खिडक्यातून बाहेर येऊन जे आहे ते तिकडे आश्वासन देत होती. त्याचबरोबर लोक जे आहे ते ओवाळत होती खाली रस्त्यावरती. मुस्लिम महिला आल्या होत्या, सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे सिनियर सिटीजन असतील, डॉक्टर्स असतील, हे सगळ्यांना जे आहे हे माननीय मोदीजींवरती प्रचंड विश्वास आहे, जे त्यांनी दहा वर्षामध्ये केलेलं काम आहे. आणि त्याचबरोबर या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील आणि गेल्या दहा वर्षामध्ये कल्याण लोकसभेमध्ये झालेला विकास असेल, कार्य असेल, त्याला पाहून लोक खूप समाधानी आहेत. म्हणून एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद, मला वाटतं आपण पूर्ण वेळ होतात माझ्याबरोबर, तुम्ही पण लोकांचा जो आहे उत्साह कॅमेऱ्यामध्ये कैद केला असेल की किती उत्साह जो आहे तो लोकांचा होता. लोक गल्लीतून बाहेर आले होते, रस्त्यावरती जे आहे ते अभिवादन करण्यासाठी, विश्वास दाखवण्यासाठी, विश्वास देण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टीचे असतील, मनसेचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील, आर पी आयचे असतील, हे सर्वच्या सर्व जे आहे हे रस्त्यावरती उतरलेत आणि सगळे एकमेकांना एकत्र घेऊन एक साथ जो आहे हा प्रचार करतायत, लोकांपर्यंत पोहोचतायत. ती कामं केली दहा वर्षामध्ये ती लोकांपर्यंत पोहोचवतायत आणि मला वाटतं हा उत्साह जो आहे अजून वाढेल वीस तारखेपर्यंत आणि जास्तीत जास्त मतदान जे आहे कल्याण लोकसभेमध्ये करण्याचं मी निवेदन आणि आवाहन पण लोकांना करतो की आपण सगळ्यांनी वीस तारखेला मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर या, मतदान करा, तरच आपण जे कार्य सुरू केलेलं आहे ते पुढे नेण्यामध्ये जे आहे ते आपल्याला यश मिळेल. आणि सगळ्यांचं मी खूप खूप धन्यवाद, सगळ्या कार्यकर्त्यांचं खूप खूप धन्यवाद ज्यांनी या रॅलीसाठीचं आयोजन केलं, दिवस रात्र मेहनत केली. तर सर्वच्या सर्व महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना खूप खूप मी धन्यवाद देतो. माझ्याबरोबर जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे साहेब आहेत, त्याचबरोबर करंजुले साहेब आहेत, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष साहेब आहेत, त्याचबरोबर मनसेचे जिल्हा अध्यक्ष आहेत, आर पी आयचे सगळे कार्यकर्ते, आमचे सगळे नगरसेवक आहेत, कुणाल भोईर जे आहेत, सगळे सगळ्यांचे नाव घेत नाही, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर असेल, अरविंदजी वाळेकर असेल, आमच्या माझ्या माझे माझे नगराध्यक्ष असेल, सर्वच्या सर्व नगरसेवक, सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, या सगळ्यांचा मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.